साहेबांनी आजच्याला नाश्त्याला शिळ्या चपातीचं तुकडं बनवलं होतं आणि ते बी एक नंबर झालं होतं. मी निघालो होतो वावरात. आईला मला वावरात सोडायचं होतं. आईला वावराच्या बाहेरच सोडलं आणि आईने मला टाटा बाय बाय केला. आता इथं बरीचशी लोकं जमली होती, कारण का ग्रामपंचायतचं पाणी रानातल्या वस्तीला दिलं होतं आणि ती पाईपलाईन लीक झाली होती. आता दोन चार दिवस कामावर नव्हतं गेलो, त्याच्यामुळं माझ्या मनात भीती होती, मालक मला काहीतरी बोलत्यान. आता मी ज्या पुलावरून जातो ना, दोन चार दिवस झालं तो पूल भरून चालला होता. नशीब मी दोन तीन दिवस आलो नव्हतो. दुकानावर पोचल्यानंतर खूप शांतता होती, कारण का मालक बाहेर गेले होते. आम्ही जिथं जेवायला बसतो तिथं सगळी बॉक्साची थापी लावली. आजच्या कामाची सुरुवात या टॉर्चपासून झाली. तरीच म्हणलं अजून मालकांनी मला मिक्सर का नाही दिला? का रे बाळा, मला का नाही सोडत तू? आता गणपती दोन चार दिवसावर आल्यामुळं लोकांनी ना साऊंड बांधायला आणले होते. परत माझ्या नशिबात एक मिक्सर आला, पण तो वाजवणारा आला. म्हणलं बरं झालं, हा बघाय तरी भेटला. आता काही लोक एवढी हुशार असतात की घरीच फिटर बनायला बसतात. मी खाली वाइंडिंग चेक करत होतो तर वरती वायऱ्या कापल्या होत्या. आता मला जरा डिशोल्डर करायला प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे मी जरा सराव करत होतो. ह्या शेगडीमध्ये इतकी घाण होती की असं वाटत होतं भंगारवाल्याकडून घेतली या. दुकानासमोर स्कूटीवाल्याने कुत्र्याच्या पिल्लाला डायरेक्ट उडवलं आणि मेंदूमधून रक्त निघत होतं. आजच्याला मला जरा घरी जायला उशीरच झाला होता, कारण का साडेपाच वाजल्या होत्या. मग गाडी जरा जोरात पळवली. मी आलो होतो मम्मी पप्पाला वावरात न्यायला. मम्मी आणि पप्पांचं खुरपायचं अजून झालंच नव्हतं. वारे मम्मीला घेऊन मी निघालो घरी. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवून फ्रेश झालो. आईसाहेबांनी तळल्या होत्या बॉब्या. आता लहानपणी ह्या बॉब्या हातात घालून खायचो, पण आता बोटं झाल्या मोठी, आता बॉब्या झाल्या बारीक. पप्पांचे मित्र आले होते, त्यांच्या गप्पा गोष्टी होत्या.